नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. 3000ची साडी आहे, ती तुम्हाला शेवट बघायलाच मिळेल, पण त्यामधून एकदम छोटासा काट या ठिकाणी आपण उरलेला आहे आणि त्याच्यापासून सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर या ठिकाणी साईज आहे 36. आपण या ठिकाणी चौकोन करायचं आहे. साईज कोणती असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही तुमच्या साईजनुसार हा गळा ट्राय करू शकता. इथे मी पानाचा आकार दिला आहे थोडासा खोलमध्ये, तर अशा पद्धतीने हा गळा दिसेल. आता खाली कपडा आणि त्यावरती आपण ठेवणार आहोत अस्तरचा कपडा. जसा गळ्याचा आकार आहे त्या आकारानुसार आपण या ठिकाणी शिलाई करायची आहे. एकदम परफेक्ट मापासोबत आहे 36 साईज. नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर दिसतो. कोणत्याही कार्यक्रमासाठी, समारंभासाठी तुम्ही ट्राय करू शकता. साडी खूप छान आहे, 3000ची साडी आहे. आणि बघा, साडी खूप छान असली तरी फक्त बाहीलाच काट दिला जातो, त्यानंतर आपल्या डिझाईनला काहीच नसतं. त्याच्यासाठी काय करायचं, जिकडनं मोकळी बाजू आहे बघा तिकडनं आपली बाही आपण ॲडजस्ट करायची आणि बंदवाला जो काट थोडासा उरतो तो आपण या ठिकाणी डिझाईनसाठी वापरू शकतो. आता काय केलंय, गळ्याला शिलाई झाल्यानंतर तिरकी कातर समोर जी कपडा आहे तो घेऊन त्याच्यावर दाबटीप दिली, म्हणजे काय होतं, कमी वेळेत गळा होतो आणि फिनिशिंग छान येते. कॅनव्हास पेपर, पायपिंग गोट लावायची गरज येत नाही, अगदी त्याच फिनिशिंगमध्ये अवघ्या 2 ते 3 मिनिटांमध्ये आपला हा गळा तयार होतो. जसा गळ्याचा आकार आहे त्या आकारानुसार आपण या ठिकाणी करायची आहे शिलाई. जेव्हा तुम्ही शिलाई करत असाल तेव्हा तुमचा कपडा पूर्णपणे प्लेन असू द्या आणि एकदम प्लेन करून त्यावरती तुम्हाला द्यायची आहे या ठिकाणी शिलाई. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी गळा तयार करून घेतलाय. तुम्ही बघू शकता गळ्याची फिनिशिंग पण खूप सुंदर येते. त्यानंतर आता काय करायचं बघा, कपडा प्लेन करायचा आहे आणि मोंढ्याच्या बाजूला, साईडच्या बाजूला आणि खालच्या बाजूला या ठिकाणी आपल्याला शिलाई करायची. म्हणजेच कपडा आणि आपला जो अस्तरचा कपडा आणि ब्लाऊज पीसचा कपडा एकमेकाला पूर्णपणे या ठिकाणी आपण शिलाई करणार आहोत. आता कधी कधी काय होतं, अस्तर बरोबर कट होतं आणि ब्लाऊज पीसचा कपडा थोडाफार या ठिकाणी जास्त होतो, तो जागेवर लगेच कट करून टाकायचा, म्हणजे नंतर प्रॉब्लेम येत नाही. तर अशा पद्धतीने आता या ठिकाणी आपण जो थोडा वाढव झालेला कपडा आहे तो जागेवर या ठिकाणी कट करून घेतला आहे. त्यानंतर खालच्या बाजूलाही आपण या ठिकाणी थोडंसं कट करून एकसारखं करून घ्यायचं आहे. गळा तयार आहे आपला, बघू शकता फिनिशिंग पण एकदम मस्त आलेली आहे. कमरेचे टक्स साधारणतः बघा गळ्यापासून 3 बोटाचं अंतर ठेवा, टेपने मोजून 2 इंचाचा असू द्या, तर 3-3 3.5 इंचाचा टक्स तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. खालचं अंतर अर्धा, नंतर वरती कमी कमी करता यायचं आहे. दोन्ही टक्स आपल्या ठिकाणी झालेले आहे. कमरपट्टी लगेच जोडून घेऊया. तर कमरपट्टी किती, साधारणतः 1.5 इंचाची. त्यानंतर तिरकी कातर, समोर कमरपट्टी घेऊन त्यावरती दापटीप म्हणजे अस्तरचा जो कपडा आहे तो बाहेर दिसत नाही. पुन्हा थोडंसं दुमडायचं, इथे एकसारखी पट्टी येईल अशा पद्धतीने आपण या ठिकाणी ही शिलाई करून घ्यायची. त्यानंतर मधोमध आपण मोठा नंबर करून घ्यायचा आहे शिलाईचा, मधोमध देऊन टाकायचा आहे. म्हणजे काय होतं, वरती हात शिलाई केल्यानंतर ही मधली जी शिलाई आहे ती आपल्याला या ठिकाणी काढायची असते. गळा पूर्णपणे तयार आहे. आता आपण त्याची घडी करून घेऊया. ठीक आहे. त्यानंतर कॅनव्हास पेपर या ठिकाणी आपल्याला वापरायचा आहे, पण एकेरीच घेणार आहोत आपण कॅनव्हास पेपर. एकच बाजू आहे आपली, तर तीच बाजू आपण जिकडनं पदर नाही ती बाजू घेतली, गळ्याचा आकार आखून घेतला आणि या ठिकाणी परत आपण तोच आकार साईडनी कमी जास्त करून थोडासा आखून घेतला. काट कमी आहे, ॲडजस्ट करायचा आहे, त्यामुळे वन साईड जी साईड आहे ती आपण फक्त घेतली आहे काटासाठी. खूप सुंदर दिसतो, नक्की ट्राय करून बघा. पूर्ण झाल्यानंतर तुमच्या लक्षात येईल का ब्लाऊज कसा बनला जातो. काट छोटा आहे, अर्थातच आपल्याला जोड द्यायचाच आहे. मग आपण काय केलं, खालच्या बाजूला जेवढा आहे तेवढा ॲडजस्ट केला आणि वरच्या बाजूला जो खालचा कपडा होता साईडचा बाजूचा तो फक्त वरती ठेवून घेतला. बघा जोड पण झाला आणि काट पण आपला या ठिकाणी ॲडजस्ट झाला. म्हणजेच आपण एकदम छोट्याच्या छोट्या काठापासून पण सुंदर अशी डिझाईन बनवू शकतो. काही नसू द्या, जेव्हा तुमच्याकडे काठ थोडासा उरेल तर त्या काठापासून तुम्ही छान छान डिझाईन बनवू शकतात. अशाच व्हिडिओ आपण पुढं बघूया, कमी काठापासून कसं ॲडजस्ट करायचं, काय करायचं ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला व्हिडिओमध्ये डिझाईन तुम्हाला घेऊन येईल. तर आता काय करायचं आहे, आपण आतला बाजूचा जो काटा आहे तो घेतला, कॅनव्हास पेपर त्यावरती ठेवला आणि या ठिकाणी आपण शिलाई करणार आहोत. जेव्हा तुम्ही शिलाई करशाल बघा तेव्हा व्यवस्थित करा, सरळमध्ये करा, नाहीतर मग तिरका व्यवस्थित होऊन जर नाही झालं, तिरका झाला तर पुन्हा उसवा, प्लेन करा आणि मग शिलाई करा, जेणेकरून जी डिझाईन तुम्ही बनवता ती छान येते, नाहीतर मग ते फिनिशिंगमध्ये नाही दिसत व्यवस्थित. पुन्हा आपण काय करणार आहोत, तिरकी कातर आणि एकसारखंच या ठिकाणी आपण एकदम थोड्या अंतरावरती दुमडणार आहोत. थोडं थोडं करूनच दुमडा, खूप जास्त नका करू, नाहीतर काठ जो आहे तो पूर्णपणे आपला कमी होऊन जाईल. झटपट होणारी अतिशय सुंदर दिसणारी ही डिझाईन आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूप सुंदर दिसते, अगदी कोणत्याही साडीवर शिवा, कोणत्याही कार्यक्रमासाठी शिवा, मी तर म्हणे कोणत्याही कार्यक्रमासाठी शिवा छानच दिसते. आणि खूप डिझाईन बनवण्यापेक्षा ह्या ज्या छोट्या छोट्या डिझाईन असतात सिम्पलमध्ये त्या पण खूप सुंदर दिसतात. काहीतरी वेगळं आहे, trending डिझाईन आहे आणि खूप जास्त चालली. ह्या ज्या ब्लाऊजवर मी डिझाईन बनवलेली आहे आता, ह्याच्याच 5-6 डिझाईन मी प्रत्येक साडीवर टाकलं तर सगळ्यांना खूप आवडल्या. सध्या चालणारी ही ट्रेंडिंगची आपली डिझाईन आहे. खूप मागणी होती या डिझाईनला, कारण एका ताईचा जो ब्लाऊज होता त्यांनी घातला, तो बघितला कार्यक्रमामध्ये आणि भरपूर जणींनी ही डिझाईन ह्याच पद्धतीने आणि अशाच प्रकारे शिवून घेतलेली आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आता एका बाजूला आपण काय केलं आहे, लेस लावून घेतली, परत त्याच्या शेजारी दुसरी लेस लावून घेतली. अशी लेस तुम्ही 2, 3, 4 अशी लेयर तुम्ही या ठिकाणी करू शकता. इथे मी 2च घेतले. त्यानंतर एक बाजू आता आपण काठाची त्यावरती ठेवूया आणि या ठिकाणी शिलाई करायची आहे. तर बघू शकता किती कमी वेळेमध्ये हा गळा तयार झाला आहे. झटपट पण होतो, दिसायलाही छान आहे आणि मस्तच दिसतो. आता शिलाई करून घेतल्यानंतर कडेलाही लगेच आपण या ठिकाणी शिलाई करणार आहोत. शिलाई झाली. तुम्ही असा प्लेन पण काठ ठेवू शकता किंवा याच्यावर तुम्ही लेसनी पुन्हा कव्हर करू शकता. लेस लावून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपला सुंदर छान असा डिझाईनचा गळा या ठिकाणी तयार आहे. सध्या ट्रेंडिंगमध्ये चालणारी ही डिझाईन आहे, तर नक्की ट्राय करा. सुंदर आहे, दिसायलाही छान आहे आणि वेळही कमी लागतो, तर नक्की ट्राय करा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला. छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत तुमच्या लक्षात येत जातील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर बघू शकता आपली डिझाईन किती सुंदर या ठिकाणी तयार झालेली आहे.